हवामान खात्याने महाराष्ट्रात सिंधुदुर्गसह इतर ठिकाणी वादळी वारे व पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार पंधरा व सोळा मे रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाऊस पडणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र गुरुवारी सोळा मे रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ढगांच्या गडगडाटासह जोरदार वादळ व पाऊस पडला. कणकवली तालुक्यातील हळवल, शिरवल, कळसुली, शिवडाव, हरकुळ, सांगवे, कणकवली शहर, साकेडी या भागांमध्ये मोठे वादळ होऊन घरांवर झाडे पडून मोठे नुकसान झाले. हळवल मुख्य रस्त्यावर रेल्वे फाटकानजीक काजूचे झाड पडल्याने वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. तर हळवल परबवाडी येथे घरांवर झाडे कोसळून साधारणपणे पंचवीस घरांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. येथीलच हळवल भाकरवाडी येथे शेतीपंपाच्या केबिनवरील पत्रे व नजीक असलेल्या इमारतीवरील पत्रे वाऱ्याने उडून गेल्याने मोठे नुकसान झाले. शिवडाव चिंचावाडी येथे जगन्नाथ शिरसाट यांच्या घरावर आंब्याचे झाड कोसळून नुकसान झाले आहे. कळसुली उल्हासनगर बौद्धवाडी येथे वीज वाहिन्या आणि वीज खांब जमिनीवर कोसळले. या दरम्यान त्या ठिकाणी वावर नसल्याने कोणाचीच जीवितहानी टळली. संबंधित विभाग याकडे वारंवार या पोल संदर्भात लक्ष वेधून देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. त्याचप्रमाणे साकेडी फौजदारवाडी येथील रामचंद्र घाडी यांच्या घराच्या मागील पडवीवर तसेच गोठ्यावर चिंचेच्या झाडाची फांदी कोसळून पडल्याने गोठ्याचे व घराचे मोठे नुकसान झाले होते. यावेळी श्री घाडी हे घरात होते, मात्र कोणालाही दुखापत झाली नाही. हरकुळ बुद्रुक येथे विद्युत विजेचे साधारणपणे ऐंशी पोल कोसळून पडले आहेत, तर सुमारे पंधरापेक्षा जास्त घरांचे नुकसान झाले आहे. गुरुवारी पावसाने दणाणा उडवल्याने प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. नुकसान भरपाईकरिता पंचयादी करून नुकसान भरपाईकरिता प्रस्ताव करणे यासारख्या कामांमुळे प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. गुरुवारी उशिरापर्यंत पंचयादी करण्याचे काम सुरू होते.